गावाकड ग्रामीण भागात प्रत्येक पालकांनी दोन तास तरी आपल्या आपला मोबाईल द्या त्या मोबाईलच्या माध्यमातून तुम्ही काय करता याची जाणीव हो, तुमच्या गरिबीची जाणीव आणि हो, तुमच्यासाठी तुमच्या लेकरांना काय करावं म्हणजे नुसते डायलॉग बी त्यांना ऐकले तर ते नीट होईल म्हणून दोन तास लेकराला ले संध्याकाळी मोबाईल द्यायचा त्या बॅच मध्ये लाईव्ह असेल ती पण बॅच अठरा महिने त्या बॅच कालावधी आहे ती पण बॅच पंधरा ऑगस्टला पंधरा रुपयाला सोळा ऑगस्ट सोळा रुपयाला आणि सतरा ऑगस्ट सतरा रुपयाला आहे व्हा अठरा महिन्याची बॅच दहावी नंतर काय दहावी नंतर काय महाराष्ट्रातल्या प्रत्येक पोराकडे अॅप असलं पाहिजे पुन्हा कोणी डायलॉग नये शिक्षणासाठी माझ्याकडे पैसे नाही ऑनलाईन व्यास लोकांना पाच पाच हजार रुपयाला केल्या अनेक मास्तर लोक माझ्यावर डायलॉग म्हणाले की तू शिक्षणाचा धंदा करायला याच्या अगोदर तुम्ही पैसे कमवून जो धंदा केला ती नाही दिसला कळलं का आपण तर काम करायच्या तर देवाने एवढं दिलं तर कुठतरी म्हणावं लागलं स्वतःला की थांबा पा आता कार्यक्रमाचे पन्नास पन्नासारी हॅलो हा ना त्याच्यानंतर गाड्या घोड्या झाल्या मग म्हणावं लागेल का नाही म्हणून तुमचं कॉम्पिटिशन तुमच्या ठेवा माझं कॉम्पिटिशन माझ्याकडे त्यामुळे मला पर्सनली कॉल करून बेजार होऊ नका मी प्रत्येकच गोष्टी टॉपला हा